नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर कविता हा काव्यप्रकार सादर करणार आहे, ज्याचे शीर्षक आहे बहरलं हे शिवार. चला तर मग बहरलं हे शिवार या कवितेचा आपण आनंद घेऊया. आले अंगाव शहारे मन मोहरून गेलं, आले अंगाव शहारे मन मोहरून गेलं, डोंगराच्या वर जेव्हा नभ उतरू रे आलं. आनंदली ही धरणी सुखावलं जग सारं, आनंदली ही धरणी सुखावलं जग सारं, तृप्त झाले हे लोचन बहरलं हे शिवार. नभा खाली दिसे मला घर कौलारू हे छान, नभा खाली दिसे मला घर कौलारू हे छान, काय बघते ही गाय उंचावून अशी मान. तिच्या डोळ्यातला भाव वर्णू कसा ग कळेना, तिच्या डोळ्यातला भाव वर्णू कसा ग कळेना, असे गोंडस हे रूप मला शब्दच मिळेना. उतरल्या नभाखाली वाटे सैराट खेळावे, उतरल्या नभाखाली वाटे सैराट खेळावे, पण भाव ह्या मनीचे सांगा कुणाला कळावे, पण भाव ह्या मनीचे सांगा कुणाला कळावे. धन्यवाद. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत, तोपर्यंत धन्यवाद.